भारत फायनान्स नांदुरा शाखेत 9 लाख 4 हजार रुपयांच्या अपहार, एका विरुद्ध गुन्हा दाखल. नांदुरा येथील भारत फायनान्स ब्रांचमध्ये तब्बल 9 लाख 4 हजार रुपयांचा आर्थिक अपहार झाल्याची गंभीर घटना उघडकीस आली असून याप्रकरणी पोलीस स्टेशन नांदुरा येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी फिर्यादी नितेश लहानु खोबरागडे, वय 41, व्यवसाय भारत फायनान्शियल इन्क्लुझन लिमिटेड, अमरावती येथे डीएमबीओ पदावर कार्यरत, राहणार संजय गांधी नगर, अमरावती यांनी तक्रार दिली आहे. तक्रारीनुसार आरोपी सचिन ज्ञानेश्वर कोल्हे याने नांदुरा येथील भारत फायनान्स ब्रांचमध्ये कार्यरत असताना आर्थिक फसवणूक केली. दिनांक 24 डिसेंबर 2025 रोजी ते 31 डिसेंबर 2025 रोजी या कालावधीत आरोपीने भारत फायनान्स ब्रांच नांदुरा येथील 4 लाख 60 हजार रुपये स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा नांदुरा येथे जमा न करता स्वतःकडे ठेवले. तसेच ब्रांच मॅनेजर संदीप नागपुरे यांची चेक क्र. 1,17,398 वर बनावट सही करून बँक ऑफ इंडिया शाखा नांदुरा येथून 4,30,000 रुपये रोख रक्कम परस्पर काढून घेतली. याशिवाय खातेधारक सुनीता घनमोडे, राहणार भीमनगर, नांदुरा यांच्याकडून विड्रॉल रजिस्टर व मशीनवर अंगठा घेऊन 14,000 रुपये विड्रॉल करून ती रक्कम देता सध्या कॅश नाही असे सांगून फसवणूक केल्याचेही तक्रारीत नमूद आहे. अशा प्रकारे आरोपीने एकूण 9,04,000 रुपयांचा अपहार करून भारत फायनान्स ब्रांचची आर्थिक फसवणूक केली. या प्रकरणी विविध कलम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी हा भारत फायनान्स नांदुरा ब्रांचमध्ये कॅशियर आहे.